इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे वाढ आणि व्यक्तिमत्व विकास. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, काय करावे बरे? यातील प्रश्न, कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे आहे, त्यासाठी त्याने आत्तापासून काय तयारी करावी? उत्तर, प्राणीशास्त्र विषयाचा अभ्यास करण्यासाठी वेगवेगळ्या पुस्तकातून, मासिकातून प्राणीजगतातील माहिती कबीरने नियमितपणे मिळवली पाहिजे. प्राण्यांचे व पक्ष्यांचे निरीक्षण करण्यासाठी वेळ दिला पाहिजे. प्राध्यापक होण्यासाठी एम एस सी व पी एच डीची पात्रता लागते. यासाठी दीर्घकाळ अभ्यास करणे. लहानपणापासूनच कबीरने अभ्यासाची आवड लावून घ्यायला पाहिजे. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. यातील प्रश्न अ, सायकल चालवायला शिकण्यापूर्वी आपल्यात इतर कोणकोणती कौशल्ये विकसित झालेली असतात? उत्तर, सायकलचा तोल सावरण्यासाठी सर्व शरीराला काम करावे लागते. हाताने हँडल पकडून जेथे हवे तेथे वळवण्यासाठी चपळपणा हवा. आजूबाजूच्या वाहनांची व माणसांची नोंद घेण्यासाठी मान त्वरित निरनिराळ्या दिशात फिरवावी लागते. त्यासाठी हात, पाय, मान व डोळे यांच्यात ही विविध कौशल्ये विकसित व्हावी लागतात. प्रश्न आ, सुमनला पुढे स्वतःचे हॉटेल चालवायचे आहे. तिच्या पुढील जीवनातील कामात ती आता शिकत असलेली कोणती कौशल्ये तिला उपयोगी पडणार आहेत? उत्तर, हॉटेल चालवण्यासाठी सुमनला अनेक माणसांची गरज पडेल. त्यासाठी सर्वांशी जुळवून घेऊन एकत्रितरित्या काम करण्याची क्षमता सुमनला आत्मसात करावी लागेल. अन्नपदार्थांची माहिती, स्वयंपाकाच्या विविध कृती, मालसामानाचे बाजारभाव, ग्राहकांची आवड निवड, हॉटेलमधील वातावरण आरोग्यपूर्ण व स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी, या सर्व गोष्टी सुमनला भविष्यकाळात यायला पाहिजेत. त्यासाठी आता तिला अभ्यास करणे, वाणसामान आणणे, जेवण करायची माहिती घेणे ही कौशल्ये उपयोगी पडतील. आतापासूनच जेव्हा जेव्हा एखाद्या हॉटेलला सुमन भेट देते तेव्हा तिने हॉटेलच्या निरनिराळ्या बाबींचे निरीक्षण करणे चालू करायला पाहिजे. उद्योगशीलता, क्षमता व चिकाटी ही कौशल्ये सुमनला मोठेपणी उपयोगी पडणार आहेत. प्रश्न तीन. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, आनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर, आपल्या आई वडिलांसारखी शारीरिक लक्षणे आपल्यात जन्मतःच येणे याला आनुवंशिकता असे म्हणतात. प्रश्न आ, बालवर्गातील मुले व पाचवीचा विद्यार्थी यांच्यात दिसणारे फरक सांगा. उत्तर, बालवर्गातील मुले तीन चार वर्षांची असतात. त्यांची उंची व शारीरिक ताकद कमी असते. त्यांना शाळेत एकटे जाता येत नाही. जोरजोरात धावल्यास ती पडू शकतात. त्यांची समजही कमी असते. पाचवीचा विद्यार्थी नऊ दहा वर्षांचा असल्याने मोठा झालेला असतो. त्याची उंची, शारीरिक व मानसिक क्षमता वाढलेली असते. तो शाळेत एकटा येऊ शकतो. मैदानी खेळ खेळतो. पैशांचे हिशेब करू शकतो. त्याने बालवर्गातल्या मुलापेक्षा अनेक नवीन कौशल्ये आत्मसात केलेली असतात. प्रश्न ई, जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपल्यात कोणकोणते बदल होतात? उत्तर एक, जन्मतः आपले वजन दोन ते तीन किलोपर्यंत असते. प्रौढ होईपर्यंत ते पुरुषात पन्नास ते साठ किलो होते, तर स्त्रियात पंचेचाळीस ते पन्नास किलो इतके होते. दोन, उंचीतही खूप फरक होतो. तीन, जन्मतः हातापायात ताकद नसते. तरुणपणी हे सर्व अवयव सक्षम होतात. चार, मेंदूची वाढ जन्मापासून ते सहा वर्षापर्यंत होते. प्रौढावस्थेपर्यंत आपल्या मेंदूत खूप बदल होतात. पाच, वयाच्या बारा ते चौदा वर्षात आपल्यात अजून मोठे बदल होतात. मोठेपणी आई बाबा बनण्यासाठी आवश्यक असणारे बदल शरीरात होतात.
प्रश्न ई, तुम्ही आत्मसात केलेली कोणतीही तीन कौशल्ये लिहा. उत्तर, आम्ही तबला वाजवणे, पोहणे आणि सायकल चालवणे ही कौशल्ये आत्मसात केलेली आहेत. पुढील प्रश्न उ, शारीरिक वाढ कशाला म्हणतात? उत्तर, शरीराच्या उंचीत आणि वजनात वाढ होणे याला शारीरिक वाढ असे म्हणतात. प्रश्न चार, चूक की बरोबर ते सांगा. यातील प्रश्न अ, नव्याने शिकलेली कामे बाळ हळूहळू न चुकता करू लागते. याचे उत्तर आहे बरोबर. पुढील प्रश्न आ, जन्मतःच आपण कौशल्ये आत्मसात केलेली असतात. उत्तर आहे चूक. पुढील प्रश्न ई, स्वतःची सर्वच कामे आपण स्वतः करत नाही. उत्तर बरोबर. पुढील शेवटचा प्रश्न ई, जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत आपली उंची वाढत राहते. उत्तर चूक. धन्यवाद.